छत्रपती शिवाजी महाराजांची वारंवार बदनामी करणारे ब्राह्मणच का असतात? छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक चांगल्या कार्याला काही मनुवादी लोकांचा विरोध असतो, तर छत्रपती शिवाजी महाराजांची ज्या ज्या वेळेस बदनामी झाली त्या कथा, कादंबऱ्या, पुस्तकाचे लेखक कोण असतात? छत्रपती म्हणजे यांच्यासाठी सॉफ्ट टार्गेट आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा दैदिप्यमान इतिहास आहे, त्या इतिहासाचा जागर करण्याची पात्रता ह्या मनुवादी ब्राह्मणी मानसिकतेमध्ये नाही का? या आणि अशा असंख्य विषयावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या इतर बांधवांपर्यंत पाठवा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं हे यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सगळ्यांनी तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. छत्रपती शिवाजी महाराज, प्रबोधनकार ठाकरे असं म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराज इतके मोठे आहेत, इतके मोठे आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी फक्त एकाच व्यक्तीसोबत केली जाते, ते म्हणजे स्वतः छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी अरबार दलाची निर्मिती केली, छत्रपती शिवाजी महाराजांनी गडगोट किल्ले बांधले. आज 400 वर्षानंतर सुद्धा सगळे किल्ले सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये सन्मानाने प्रत्येक शिवप्रेमींच्या हृदयामध्ये बसलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं महान कार्य हे प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. परंतु ज्या ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास महाराष्ट्रासमोर, देशासमोर, जगासमोर आला पाहिजे असं वाटत असताना काही तथाकथित मनुवादी मंडळी, ज्याला साध्या शब्दात ब्राह्मण असं म्हटलं जातं, हीच लोक का वारंवार पुढे असतात? दोन उदाहरण सांगतो. जेम्स लेन प्रकरणामध्ये भांडारकर संस्थेच्या माध्यमातून जेम्स लेनला जी काही पूर्ण माहिती देण्यात आली, त्या भांडारकर संस्थेच्या 12 जणांची जी यादी होती त्यावर संपूर्ण 12 जण हे फक्त ब्राह्मण होते. म्हणजे महाराष्ट्रात जी काही पुण्यात कुजबूज चालते, जेम्स लेनच्या मते ती जी काही कुजबूज असते तीच त्यांनी पुस्तकात उतरवली होती. मग ही कुजबूज कोण करत असतं? तर हीच 12 जी व्यक्ती होती त्यांचीच इतर पिलावळ. मग वालमंजूळ असतील, बहुलकर असतील, भावे असतील, जोशी असतील, लेले असतील, मेहेंदळे असतील, असंख्य सगळे आज या शिल्पकार आपटेपर्यंत.
कारण हीच अशी मंडळीत वारंवार चुकीचं लिहितात. इथपर्यंत थांबलंय का? दुसरं, बम पुरंदरेंनी सुद्धा त्यांच्या लिखाणामध्ये 70% शिवाजी महाराजांचा इतिहास सांगत असताना 30% इतिहास का घुसडला गेला, जो चुकीचा होता, जो अनैतिहासिक होता, ज्याला इतिहासामध्ये कुठेही संदर्भ नव्हते, तो सगळा इतिहास आपण वारंवार सरकारकडे, पुरंदरेंकडे मागणी केल्यानंतर तो त्यांना का वगळावा लागला? त्यांना इतिहासाचे दाखले द्यायला का कमी पडले? कारण त्यांच्याकडे कुठलाही पुरावा नव्हता. आमच्या तुमच्या आपल्या समाजाला सवय लागली मम म्हणायचं. मम म्हणलं की समोरचाही म्हणतो आणि आपणही म्हणतो, त्याच्यात आपली फसगत होते. आपण मालवणच्या राजकोट किल्ल्याबद्दल चर्चा करतोय. तिथं सुद्धा पुतळा उभा करणारा 23 वर्षाचा, ज्याच्याकडे कुठलाही अनुभव नाही. एखादं काम PWD असेल किंवा नेव्ही असेल, अरे ज्या नेव्हीची स्थापनाच छत्रपती शिवाजी महाराजांनी 1656 ते 57 या दरम्यान केली आणि त्याच्यानंतर 1659 रोजी साधारणतः 10 नोव्हेंबर असेल, प्रतापगडाच्या पायथ्याशी जो काही प्रसंग घडला तो इतिहास आहे. शिवाजी महाराजांनी होय अफजल खान मारला, कोथळा त्याचा बाहेर काढला, पण त्याच वेळेस शिवरायांवर त्या ठिकाणी आघात करणारा कोण होता, चालून जाणारा कोण होता, हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. मग शिवरायांनी त्यावेळेचा कुलकर्णी जो काही संपवला त्याचा बदला आजपर्यंत बदनामी करून घेतला जातोय का, याचा मात्र संशय तुमच्या माझ्या मनात आल्याशिवाय राहणार नाही. याच्यावरच थांबलंय का? छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आपटेनी शिल्पकार म्हणून केला त्याची तेवढी पात्रता आहे का? नेव्हीपर्यंत पोहोचण्याची त्याची उडी आहे का? त्याचं कुणाचं असं कनेक्शन आहे? या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर ही एकतर आपटे आणि RSS हीच लोक त्याच्या पाठीशी खंबीर आहेत म्हणून त्याला काम मिळालं. साधी गोष्ट नाही एखाद्या सर्वसामान्य पोराला डायरेक्ट काम मिळणं. बर, सहस्त्रबुद्धे आणि आपटेची जी चर्चा समाज माध्यमांवर झाली त्या आपटेला पकडण्याची हिंमत पोलिसांमध्ये आहे का? लगेच कळेल यांच्या डोक्यात काय वळवळ करतंय. परंतु याच्यावर कुणीही चर्चा करणार नाही. पण जे काही स्वतःला सो कॉल्ड हिंदुत्ववादी म्हणून घेतात ती सगळी माणसं आमच्या हिंदू समाजातल्या ज्या 18 पगड जाती, 12 बलुतेदार, जो बहुजन समाज आहे, जो आमचा मराठा बहुजन समाज हा हिंदू म्हणून राहतो, जगतो, वागतो, आयुष्यभर सगळ्या रूढी परंपरा सांभाळतो, त्यांना ही लोक हिंदू या नावाखाली हिंदुत्ववादी म्हणून वापरून घेतात आणि त्यांना चुकीचा आणि खोटा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतात, ती सगळी हिंदुत्ववादी मंडळी ज्यावेळेस शिवरायांची बदनामी होते त्यावेळेस हे कधीच बोलत नाहीत. का? तर बदनामी करणारा यांच्या पिलावळीच्या कनेक्शन मधला असतो आणि त्यांच्या सुप्रीम वैचारिक बापाने सांगितलंय, जर एखादी गोष्ट झाली तर तुम्ही सगळे सायलेंट राहायचं. म्हणजे RSSने आजपर्यंत ज्या ज्या वेळेस खोटा चुकीचा वादग्रस्त इतिहास लिहिला गेलाय, सांगितला गेलाय, मांडला, त्यावेळेस RSSने कधी निषेध केलेला तुम्ही कुठं वाचलंय, लिहिलंय, ऐकलंय, कुठं छापून आलंय? अजिबात नाही. आणि RSS मुळे सरकारमधल्या काही आपटे धार्जिन्या लोकांमुळं त्याला ते काम मिळालं. बरं, तो पुतळा माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते उद्घाटन होणार होतं. अगोदर 5-6 फुटाच्याच पुतळ्याचं त्या ठिकाणी मान्यता घेऊन, परवानगी घेऊन निमंत्रण त्या ठिकाणी देण्यात आलं असावं. सार्वजनिक विभाग असेल किंवा नेव्ही असेल यांच्यात तसाच डायलॉग झाला असेल, म्हणून थेट प्रधानमंत्री महोदय उद्घाटनाला आले. मात्र अचानक 8 पुतळ्याची उंची कशी काय वाढली गेली, पुतळा अचानक मोठा कसा काय झाला? याचा अर्थ खोडसाळपणे जी परवानगी घेतली ती वेगळी आणि जो पुतळा बसवलाय तो वेगळा. आणि मग यांच्या डोक्यातली जी सुपीक कल्पना, शिवरायांच्या कपाळावर जो काही घाव त्या ठिकाणी झालेला होता ते प्रतिबिंब त्याच्यात दाखवणं म्हणजे हा सरळ सरळ खोटारडेपणा या आपटेनी केलेला आहे किंवा जगात असा पुतळाच नाही. मग मला सांगा, जे कुणी हिंदुत्ववादी मनुवादी दुसऱ्याला जातीवादी म्हणतात, मग ह्यांच्याच पिलावळीतली लोक जर जातीवाद हा अशा पद्धतीनं सांस्कृतिक दहशतवादी विचाराने जर रुजवण्याचं काम करत असतील तर मग ही मनुवादी मंडळी कुठल्या विचाराची आहे? तर थोडा अभ्यास केला आणि माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर एक गोष्ट लक्षात आली की हा जो जयदीप आपटे आहे हा सनातनी विचाराचा आहे. सनातन प्रभातमध्ये त्याच्यावर बरंच लिहून आलंय आणि त्याच्या ज्यावेळेस सोशल मीडियाच्या पोस्ट ज्यावेळेस पाहिल्या गेल्या तर हा 100% जातीवादी व्यक्ती आहे. मग जर सगळे आता सनातनी, मनुवादी, सो कॉल्ड हिंदुत्ववादी यांना जर प्रचंड राग येत असेल तर ते आपटेचा निषेध करताना कुठेही दिसणार नाहीत. याचा अर्थ असा आहे की हे ठरवून बदनामी करतात, फक्त नावाला शिवरायांचं नाव वापरतात. हे खरं आहे की खोटं आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा मालवणमध्ये बसला त्याच्याबद्दल महाराष्ट्रामध्ये चर्चा झाली, पण याच ब्राह्मणांनी ती एक व्यक्ती आहे, विचारधारा आहे काय तुमचं तुम्ही ठरवा. शाहू महाराजांनी ज्या वेळेस शिवाजीनगरमध्ये भांबुर्ड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याचा संकल्प केला, साधारणतः 1916-17चा काळ होता.
शिवाजीनगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उभारणीचं काम सुरू झालं. तो 1928ला ते काम संपलं. 11 वर्ष काम चाललं. त्या 11 वर्षामध्ये पुण्यामध्ये इतिहास आहे, मी माझ्या मनाचं कधीही सांगत नाही, पुराव्याशिवाय बोलत नाही. तुम्ही जुने संदर्भ सगळे बाहेर काढून बघा. त्यावेळेस शिवरायांच्या पुतळ्याला समस्त पुण्यातील ब्राह्मणांनी विरोध का केला? ब्राह्मण सभा घेण्यात आली, त्याच्यात निषेध केला. बाळ गंगाधर टिळक सुद्धा त्या एका कार्यक्रमाला होते, त्यांनी पण विरोध केला. मग हे सगळं जर झालं असेल आणि 11 वर्षामध्ये विरोध सतत वाढत गेला, शाहू महाराजांनी जुमानलं नाही ही गोष्ट वेगळी, परंतु 11 वर्ष शिवरायांच्या पुतळ्याला पुण्यामध्ये विरोध झालाय हा सुद्धा एक इतिहास आहे. हे डावलून कसं काय चालणार? म्हणजे याचा अर्थ असा आहे, यांच्या डोक्यातल्या ज्या काही कल्पना असतील, जो काही विरोध आहे, ज्या काही यांच्या डोक्यातल्या विरोधाच्या ज्या काही पुड्या वळवळ करतात, किडे वळवळ करतात, घाणेरडी मानसिकता लोकांच्या समोर येते, हे वास्तव आहे की नाही? सगळ्यात महत्वाचं, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला पाहिजे, कुठेही झाला पाहिजे, शासन त्याला परवानगी देतं. मग या पुतळ्यामध्ये रेखीव गोष्टी का तपासल्या गेल्या नाहीत? संपूर्ण शासनाचे नियम का फॉलो करण्यात आले नाहीत? सगळ्यात महत्वाचं, कला संचालनालय असेल किंवा जो जो विभाग, जी जी समिती या पुतळ्याची पाहणी केली, म्हणजे कुठलाही पुतळा बनवताना तो साध्या मातीमध्ये अगोदर तयार केला जातो, नंतर त्याची डाय केली जाते, नंतर ते फायबरमध्ये तयार केलं जातं, नंतर ते ब्रॉन्झमध्ये तयार केलं जातं आणि मग ते पंचधातू वेगळे वेगळे पार्ट करून नंतर तो जो काही त्या पुतळ्याचा मोठा आकार असेल त्याच्यामध्ये पुतळा उभा केला जातो. ही एक प्रोसेस आहे, ही एक प्रक्रिया आहे. कुठलाही छत्रपती शिवाजी महाराजांचा असो किंवा कुठल्याही महापुरुषांचा पुतळा करण्यासाठी दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. एक तर ती प्रक्रिया सगळी पुतळ्याची राबवली जाते आणि उभा करायचा असेल तर शासनाची परवानगी एक त्याच्या पूर्ण कराव्या लागतात. असं असताना समुद्राच्या कडेला ज्यावेळेस पुतळा उभा केला जातो, सगळ्यांना माहिती आहे समुद्राचं पाणी खारट असतं, लोखंडाला तिथं गंज लगेच पकडला जातो. एवढं सगळी परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला आणि जगाला माहिती असताना इथं लोखंड कसं काय वापरलं गेलं, स्क्रू कसे काय लोखंडाचे वापरले गेले? जर त्याला गंजच पकडला असेल मग सार्वजनिक बांधकाम विभाग फक्त पत्रापुरता राहिलाय का? खर्चापुरता तो बाजूला झाला का? का याच्यामध्ये 100% भ्रष्टाचार झालाय, करण्याचा प्रयत्न होता आणि अधिकाऱ्या मंत्र्यांसहित सगळ्यांनी पैसे खाल्लेत म्हणून कुणीच काही बोलणार नाही का?
याचा अर्थ, याचा मूळ मुद्दा असा आहे की पुतळा दाखवला वेगळा, पुतळा उभा केला वेगळा, पुतळ्यावर जी काही चुकीचा त्या ठिकाणी दाखवलं गेलं आणि प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते त्यांची सुद्धा या पुतळ्याच्या प्रकरणात फसवणूक का झाली नसावी? म्हणजे तुम्ही परवानग्या वेगळ्या घेतल्या आणि उद्घाटन वेगळ्या पुतळ्याचं केलं असं सुद्धा म्हणता येईल, कारण असा संशय निर्माण होतो. या सगळ्या गोष्टी जर बारकाईनं तपासल्या, विचार केला तर एक गोष्ट लक्षात येते, छत्रपती शिवाजी महाराज ग्रेटच आहेत. छत्रपती शिवाजी महाराज तुमच्यासाठी, माझ्यासाठी, आपल्यासाठी अस्मिता आहे, श्वास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा तुमच्या माझ्यासाठी खूप मोठी आहे. असं असताना अशी काही मानसिकतेची लोक आहेत जी फक्त एका जातीतूनच येतात आणि ती वारंवार बदनामी करतात. काय त्यांचं एवढी दुश्मनी ते करण्याचा प्रयत्न करतायत हे मी म्हणत नाही. आतापर्यंत ज्या ज्या इतिहासकारांनी चुकीची, खोटारडी आणि वाईट पुस्तकं लिहिलीत, बदनामीकारक इतिहास लिहिण्याचा प्रयत्न केला, दुर्दैवानी ती सगळी ब्राह्मण समाजाची आहेत. आम्ही कुठल्याही ब्राह्मणाचे विरोधक नाहीत, आम्ही कुठल्याही ब्राह्मणाचा द्वेष करत नाहीत, परंतु सगळी छत्रपती शिवाजी महाराजांचा द्वेष करणारी माणसं ही ब्राह्मण आहेत हे आम्ही फक्त सांगतोय, याच्यात राग येण्यासारखं काहीच नाही. माझा मुद्दा त्याच्या पुढे जाऊन आहे. आज आपटे असेल किंवा पूर्वी अजून कोण असेल, ही सगळी माणसं ठरवून जर त्या संघी मानसिकतेतून जर विरोध करणार असतील तर महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींनी आता काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. नक्कीच आपल्यासाठी महाराष्ट्र आणि देश महत्वाचा आहे. आपण जसे राष्ट्रसेवक आहोत तसे शिवसेवक आहोत, तसे महाराष्ट्र सेवक सुद्धा आहोत. आम्हाला आमच्या महापुरुषांबद्दल प्रचंड आदर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी आम्ही आयुष्यात कधी सहन करणार नाही, पण करणारे जर त्या ठिकाणी एकाच जात प्रवर्गातून जाणीवपूर्वक त्यांच्या घाणेरड्या विचारातून ते जर चुकीचा इतिहास मांडण्याचा प्रयत्न करणार असतील तर आमच्याकडे कायदा आणि आमच्याकडे संवैधानिक मार्ग हा प्रचंड भक्कम आहे. कायदेशीर आम्ही काय करायचं ते करूयात, परंतु असं घडलं नाही पाहिजे यासाठी शासन सुद्धा काही प्रयत्न करणार आहे की नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हाच एक मुद्दा नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांचा संबंध इतिहास आहे, छत्रपती शिवाजी महाराजांवर साहित्य आहे, इंटरनेटवर इतर जी काही माहिती आहे किंवा कथा कादंबऱ्या नाटकं आहेत, या सगळ्यातून थोडं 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 चुकीचं घालून जे काही बदनामीकारक इतिहास किंवा चुकीचा इतिहास प्लांट करण्याचा प्रयत्न केलेला आहे तो संपूर्ण खोडून काढण्याचं काम आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं परत एकदा पुनर्लेखन करण्याचं काम झालं पाहिजे अशी तमाम शिवप्रेमींची इच्छा आहे. आणि ती सरकारने किंवा इतिहासकाराने हा सगळा इतिहासाचा जागर करण्यासाठी प्रयत्न करावा. आणि जर कोणी चुकीचं करत असेल तर तो कुठल्या जाती धर्माचा आहे हा पाहण्यापेक्षा तो का विकृत आहे आणि का विकृती करतोय याचा सर्वांनी निषेध करावा, तेवढा थोडा आहे असं मला वाटतं. परंतु जाणीवपूर्वक बदनामी होते, ठरवून बदनामी होते, टार्गेटवर महाराज आहेत, परंतु छत्रपती शिवाजी महाराज जोपर्यंत चंद्र, सूर्य आणि या भूमीवर हवा आहे, श्वास आहे, तोपर्यंत शिवाजी महाराज हे अजरामर राहणार आहेत, यात मात्र तीळ मात्र शंका नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या लोकांपर्यंत पाठवा, लोक जागृत झाली पाहिजेत.